आपण कोरोनाच्या काळामध्ये सातत्याने भारत डायमंड बुर्स सा आपल्याला सांगत होता की निर्यात करायची आम्हाला उघडू द्या पण आपण त्यांना उघडू दिलो नाही मुळामध्ये आपल्याला याची कल्पना आहे की सुरत हे डायमंडचं मार्केट आहे अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून ते मार्केट आहे आता हे ऍक्च्युअल सुरतचं डायमंड बुर्स चालू कधी झालं हे दोन हजार सुरू झालं आणि आता त्याच्या एका नवीन बिल्डिंगचं उद्घाटन झालंय पण दोन्ही डायमंड बुर्सच्या कार्यपद्धतीत फरक सूरत आहे जे आहे तिथे मॅन्युफॅक्चरिंग होत आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपोर्ट होतो आपण एक्सपोर्ट आहोत आणि सुरतला जरी मॅन्युफॅक्चरिंग त्या ठिकाणी होत असलं किंवा त्यांनी नवीन बुर्स चालू केलं असलं आपल्याकडनं एकही उद्योग शिफ्ट झालेला नाही एकही नाही आणि मुंबई मधल्या भारत डायमंड बुर्सच्या लोकांनी सांगितलं आम्ही कोणीही शिफ्ट होणार नाही उलट आमच्याकडे उद्योग वाढतो आहे आता भारतामध्ये अडतीस बिलियन डॉलर इतकी जेम्स अँड ज्वेलरीची निर्यात ही आपण एकट्या मुंबईतनं करतो जी एकूण निर्यातीच्या पंच्याहत्तर टक्के आहे सुरत चा वाटा बारा टक्के आहे जयपूरचा वाटा तीन पॉईंट अकरा टक्के साधारणपणे पॉलिश डायमंडच्या एकूण निर्यातीपैकी सत्त्याण्णव टक्के निर्यात हे एकट्या मुंबईत नव्हते पण कधी कधी आपल्या निर्णयाचा परिणाम कसा होतो बघा आपण कोरोनाच्या काळामध्ये सातत्याने भारत डायमंड बुर्स सा आपल्याला सांगत होता कि निर्यात की निर्यात करायची आम्हाला उडू द्या पण आपण त्यांना उडू दिलो नाही परिणाम असा झाला की वीस एकवीस मध्ये आपली निर्यात चौऱ्याण्णव टक्क्यावर खाली आली आणि दोन टक्क्याची सुरेच्छ निर्यात साठ टक्क्यावर गेली मी देखील त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांना तत्कालीन पत्र लिहिलं होतं की इथे मॅन्युफॅक्चरिंग करायचं नाहीये एक्सपोर्ट करता कागदपत्र तयार होतात तेवढ्या करता परवानगी द्या शेवटी दिली पण तेवढ्या वेळात आपलं पंधरा दिवस नाही हा, हा। आठ महिने बंद ठेवलं होतं आठ महिने पण मी हे लक्षात आणून देऊ शकछितो की महाराष्ट्राची आणि मुंबईची ताकद काय आहे कोरोना संपल्यानंतर या वर्षी आपण जर बघितलं बावीस तेवीस मध्ये आणि तेवीस चोवीसचा आता जो आतापर्यंतचा जो आहे पुन्हा मुंबई सत्त्याण्णव पॉईंट तेरा टक्क्यावर गेली आणि सुरत आधीपेक्षाही खाली आल्या दोन पॉईंट सत्तावन्न टक्के आणि आपण जर बघितलं तर स्टेटेड गोल्ड ज्वेलरी मध्ये मुंबई सहासष्ट पॉईंट एक्कावन टक्के नऊ पॉईंट शहाण्णव टक्के प्लेन गोल्ड ज्वेलरीच्या निर्यातीमध्ये आपण सत्तावीस पॉइंट बत्तीस टक्के सुरत आठ टक्के आहे आणि आता या ठिकाणी मुंबईमध्ये आपण नवीन जेम्स अँड ज्वेलरी पार्कला जागा दिली आहे आणि वीस एकर जागा ही आपण महापेला त्यांना वीस एकर जागा दिली आहे त्याचं काम आता सुरू झालेलं आहे आणि देशातला सर्वात आधुनिक जेम्स अँड ज्वेलरी पार्क आता आपण मुंबईमध्ये करतो आहोत आणि यासोबत इटली आणि तुर्की इथे ज्या प्रकारचे पार्क झाले तसाच पार्क या ठिकाणी आपला होतोय बेल्जियमच्या पुढे गेलो आता आपण मध्यंतरी यु आणि भारत सरकार यांच्यात एक करार झाला आणि त्या करारामध्ये मुंबईमध्ये उत्पादन केंद्र तयार करण्याचं ठरलेलं आहे त्यानंतर मेगा सीएफसी केंद्र सरकारने जो दिलाय तोही मुंबईला दिलाय ज्यामध्ये ब्याऐंशी कोटी रुपये आता केंद्र सरकारने दिलेले आहेत हा जो काही पार्क आपण करतोय या पार्कमध्ये पाच एफ आय देऊन वीज दरात सवलत देऊन जीएसटीतनं देखील आपण दिलासा दिलाय आपल्याकडनं उद्योग बाहेर जाणार तर विषय नाही पण देशातली सगळ्यात मोठी कंपनी मलबार गोल्ड यांनी सतराशे कोटी रुपयाची गुंतवणूक मुंबईत केली आणि आता त्यांनी देशभराचं हेड ऑफिस हे मुंबईमध्ये त्या ठिकाणी आणलेलं आहे तनिष्कनी सुद्धा आपल्याकडे गुंतवणूक केली आहे आणि एवढंच नाही तर तुर्की डायमंड बुर्स हाही आता मुंबईमध्ये येतोय त्यांनी देखील मुंबईमध्ये येण्याचं फायनल केलंय दोन हजार तीस पर्यंत हिरे उद्योग पंच्याहत्तर बिलियन डॉलर्सवर नेण्याची घोषणा ही आपल्या माननीय पंतप्रधानांनी केलेली आहे आणि त्यामुळे त्यातला प्रमुख फायदा हा महाराष्ट्राला आणि मुंबईला होणार आहे आता ज्यावेळेस उद्योग वाढतील अन्य राज्यही हा प्रयत्न करतील की त्यांच्याही ठिकाणी अशा प्रकारचा उद्योग आला पाहिजे मात्र त्याचा मुंबईवर कुठला परिणाम झालेला नाही मुंबई ही मुंबई आहे मुंबईशी कोणी कॉम्पिटिशन करू शकत नाही त्यामुळे आपण मनात ही भीती काढून टाका की मुंबईतले उद्योग सुरतला किंवा अन्यत्र जातील ते कुठेही जाणार नाही